जवळ जरा एक मिनिट फिरव, जवळ एक फिरव जरा.
Pausing ride.
मित्रो नमस्कार. आज 9 मार्च आहे आणि काल 8 मार्च जागतिक महिला दिन आणि या जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून Shivaie Prabodhan वाचनालय पलूसच्या वतीनं त्याचबरोबर लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर पलूस व पलूस सायकलिस्ट क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने स्त्री म्हणजे वास्तव्य, स्त्री म्हणजे मातृत्व, स्त्री म्हणजे पावित्र्य आणि स्त्री म्हणजे कर्तृत्व महिला दिनाचं औचित्य साधून स्त्रियांच्या सन्मानार्थ पलूस भिलवडी औदुंबर पलूस अशी साधारणपणे 51 किलोमीटरची सायकल राईड करून महिला सन्मान सायकल रॅलीचं आयोजन करून सध्या शिवतीर्थ पलूसहून श्री क्षेत्र दत्त दिगंबर औदुंबर या ठिकाणी आम्ही सर्व पलूस सायकलिस्ट क्लबच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित आहोत.
Resuming ride.
यामध्ये आदरणीय सतीश पाटील सर, अखिलेश पाटील, आदरणीय पर्यवेक्षक आमच्या शाळेचे पुनाजी साबळे सर, केतन साबळे, त्यानंतर आविष्कार मधने, कृष्णा केसकर, प्रवीण जाधव भाऊ, त्यानंतर या महिला सदस्या म्हणून महिलांचं नेतृत्व करणारी आमची प्रशालेची विद्यार्थिनी अक्षदा मडके, आदरणीय कैलास मडके सर, मी स्वतः HimmatraoMalame Sir, त्यानंतर आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय राजेश सदामते सर, धर्मेंद्र पाटील, अनिकेत जाधव, त्यानंतर विनायक पाटील आणि आम्हा सर्वांचे ज्येष्ठ सहकारी मित्र आणि राईडमध्ये नेहमी सहकार्य करणारे आमचे पोपट बोडरेदाजी आणि या सर्वांचं आम्हा सर्वांच्या वतीनं तुम्हा सर्वांच्यापर्यंत जे प्रक्षेपण आहे, व्हिडिओ वगैरे पाठवणारे सोशल मीडिया प्रमुख आमचे गड किल्ल्याचे अभ्यासक महेश मदने आणि वरदराज मलवे अशा सर्वांच्या वतीनं आम्ही ही सायकल राईड आयोजित केलेली आहे.
Pausing ride.
या निमित्तानं महिलांचा सन्मान व्हावा आणि महिलांच्या कर्तृत्वाला आणि त्यांच्या या एकूणच जे त्याग आहे त्या त्यागाला सन्मान आणि महिला दिनाचं, जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून ही राईड या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि या माध्यमातून सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा हाही संदेश या माध्यमातून आम्ही सर्वजण या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतो आहोत. तेव्हा मित्र हो, आपणही सहभागी व्हा, निरोगी राहा, आनंद घ्या.
महिलांच्या या सर्व तमाम विश्वातील महिलांना निरोगी, आरोग्यमय असं सुदृढ, सुखी, समृद्धी जीवन त्यांना लाभो ही या महिला सन्मान सायकल रॅलीच्या निमित्तानं सर्वांच्या वतीनं सदिच्छा आणि शुभेच्छा. धन्यवाद, नमस्कार.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की सावित्रीबाई फुले यांचा सावित्रीबाई फुले यांचा
जय. जय. विजय असो. विजय असो.
जय जिजाऊ.
जय जिजाऊ.
जय जिजाऊ.
जय जिजाऊ.
हर हर
महादेव.